नरडवे धरणग्रस्तांना आर्थिक पॅकेज व भूखंड वाटप हे त्यांच्या हक्काचे प्रकल्पाची गती देण्याची जबाबदारी माझी पालकमंत्री नामदार नितेश राणे ऐतिहासिक दिवसाची नोंद प्रकल्पग्रस्तांना हक्काचा भूखंड पालकमंत्री नितेश राणे यांची ग्वाही माजी मुख्यमंत्री व खासदार नारायण राणे यांच्या काळात प्रकल्पाची सुरुवात लाभार्थ्यांच्या समस्यांचे निराकरण प्राधान्याने नरडवे धरणामुळे बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्तांना आर्थिक पॅकेज तसे हक्काचे भूखंड यांचे वाटप करण्याची संधी मला मिळाली हे आर्थिक पॅकेज व भूखंड हे तुमच्या हक्काचे आहे या प्रकल्पाला गती देण्याचे काम माझे राहील असे आश्वासन बंदर विकास व मत्स्य व्यवसाय मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नितेश राणे यांनी बोलताना दिले नरडवे धरणग्रस्तांना आर्थिक पॅकेज व वा भूखंड वाटपाचा शुभारंभ आज पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी बोलताना पालकमंत्री श्री नितेश राणे म्हणाले आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे प्रकल्पग्रस्तांना हक्काचे भूखंड मिळत असून हा क्षण सर्वांच्या सहकार्यामुळे साध्य झाला आहे यापुढे या, या प्रकल्पाला गती देणे ही माझी जबाबदारी असेल तत्कालीन पालकमंत्री आदरणीय नारायण राणे साहेबांच्या काळात झाली होती या प्रकल्पासाठी ज्यांनी आपली जमीन दिली आहे त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे ही आमची जबाबदारी आहे अतिशय महत्वाचा आणि ऐतिहासिक असा एक दिवस आहे या दिवसासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत होतो तयारी करत होतो तो शेवटी आपल्या हक्काच्या भूखंडाचा वाटपाचा कार्यक्रम आज आपण त्याच्या शुभारंभ करत आहोत माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला एकत्रित ह्या प्रकल्पाचा इथपर्यंत प्रवास आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्या जणांनी असो खालती असो सगळ्या जणांनी किंवा काही जण शकले नाही ते रस्त्यात असतील किंवा माझं ऐकत असतील त्या प्रत्येकाने ज्या ज्या पद्धतीने आपल्या ह्याच्या दिवसासाठी योगदान दिलंय आम्हाला साथ दिली आहे सहकार्य दिलाय त्या सगळ्या जणांचं सर्वात मी मनापासून धन्यवाद देतो आणि तुमचं अभिनंदनही करतो आजचा दिवस आम्ही सगळेजण आज इथे उपस्थित असलो तरी या प्रकल्पाची सुरुवात या प्रकल्पाला ज्या पद्धतीने खऱ्या अर्थाने कोणी गती दिली असेल खऱ्या अर्थाने ह्या प्रकल्पाला कोणी आकार दिला असेल आणि आजच्या दिवसाचं श्रेय खऱ्या अर्थाने आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर ते आपण या भागाचे खासदार आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य नारायण राणे साहेबांना दिलं पाहिजे कारण <प्थाँगा> का साहेबांनी जी काही दिशा आम्हाला सगळ्यांना दाखवली जे का एकंदरीत ह्या प्रकल्पाची सुरुवात आणि एवढ्या वर्षापासून कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रकल्प पुढे केला पाहिजे कुठल्याही पद्धतीने हा प्रकल्पाच्या माध्यमातून जेनी जेनी या प्रकल्पासाठी आपल्या जमनी दिल्या आहेत त्यांना खऱ्या अर्थाने मदत मिळाली पाहिजे योग्य मोबदला मिळाला पाहिजे योग्य भूखंड भेटला पाहिजे त्या सगळ्यासाठी सन्मान्य राणे साहेबांनी सुरुवात केली आणि त्याच मार्गावर मी असो संदेश जी असो आणि असंख्य आमच्या कार्यकर्त्यांनी चालण्याचं काम केलेलं आहे या दिवसाच्या पर्यंत मी खरं म्हटलं तर आपल्या सगळ्या जणांचं अभिनंदन का केलं विविध मंडळ आहेत विविध संघटना आहेत ज्यांनी प्रत्येकाने या प्रकल्पाला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय सकारात्मक भूमिका आतापर्यंत ठेवलेली आहे बघा कुठलाही प्रकल्प होत असताना थोड्या इकडे तिकडे अर्चरी येतातच आणि त्या आल्याच पाहिजे तर प्रकल्प पूर्ण होण्याची मजाही येत नाही आणि म्हणून सुरुवात आम्ही ज्या ज्या वेळी हळूहळू हळूहळू पुढे जात होतो प्रत्येक संघटनेचे प्रतिनिधी असो त्यांचे कोण काय मंडळाचे अध्यक्ष असो तरी तेव्हा तेव्हा आपल्या लोकांसाठी व्यवस्थित पद्धतीने आमच्या समोर भूमिका मांडली आणि आपल्या सगळ्यांचं हक्क मिळवण्यासाठी आमच्या सगळे योग्य पद्धतीने आमच्या समोर तुमची बाजू मांडली म्हणून त्यांचेही मी मनापासून या निमित्ताने आभार माने कारण का ह्या पद्धती सकारात्मक भूमिका मानसिकता ठेवणं हे गरजेचं आहे शेवटी प्रकल्प झाला पाहिजे ही मानसिकता महत्वाची नाहीतर असंख्य प्रकल्प तुम्ही पहा सुरुवात होतात पण कुठल्या ना कुठल्या तरी कारणामुळे पूर्णच होत नाहीत अशी असंख्य उदाहरण आपल्या देशामध्ये दे, आपल्याला ऐकायला मिळतात पण हा प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे पाण्याच्या प्रश्नासारखा महत्वाचा प्रश्न सुटला पाहिजे आणि त्या निमित्ताने ज्यांनी जरी ह्याच्यासाठी योगदान दिलंय त्यांना आपला हक्क मिळाला पाहिजे ही जी काही मूळ भूमिका होती त्यानुसार आपण आत्तापर्यंत प्रवेश आतापर्यंत आपण प्रवास करत आलेलो आहे या निमित्ताने मी आवर्जून मग आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असो आमचे उपमुख्यमंत्री ज्यांनी आपल्या मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये या प्रकल्पासाठी असंख्य बैठका घेतल्या ते आदरणीय आमचे एकनाथ शिंदे साहेब असो आमचे ह्या खात्याचे मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब असो आणि मंत्रालय स्तरावर जेवढे अधिकारी होते जेणे आमची भूमिका समजून घेतली जेणे आमचे हट्ट पुरवले ज्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणावरही अन्याय होता कामा नये सगळ्या जणांचं मी धन्यवाद दिले कारण का नाहीतर आज तर शक्यच नव्हतं तुम्ही संदेश विचारा ढवळ दिना विचार असंख्य बैठका घ्यायला लागायच्या कुठे ना कुठेतरी कोणतरी अडचण कोणाचे काही प्रश्न उभे राहायचे कोणाच्या काहीतरी मागण्या उभ्या राहायच्या पण आम्ही एक ठरवलं एक ते कोणालाही नाराज करायचं नाही प्रत्येकाचं ऐकून घ्यायचं त्यांना शासनाची भूमिका समजवायची कायदेशीर जी बाबी आहेत कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या प्रत्येक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका आम्ही लोकांनी घेतल्यामुळे आज बघा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान वाटत प्रत्येकाला वाटते की नाही बाबा आम्हाला आमच्या हक्काचं जे काय आम्हाला अपेक्षित होतं ते आम्हाला मिळणारच हा विश्वास तुम्ही आज शासनावर ठेवल्याबद्दल आम्ही निश्चित पद्धती समाधान लोकप्रतिनिधी म्हणून आपले सेवक म्हणून आमची भूमिका केवढी असते की के बाबा तुम्हाला नाराज करता कामाला तुमच्या प्रत्येक गोष्टी आम्ही ऐकल्या पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांचं पण मी आणि आमचे त्या त्या खात्याचे जे काही जाधवजी आहेत सगळ्या जणांचं मी आमच्या अपर जिल्हाधिकारी आहेत ते सगळ्या जणांचा मी धन्यवाद दे सकारात्मक मानसिकतेचे अधिकारी अगर असतील ज्याला खऱ्या अर्थाने तो प्रश्न सोडवायचा आहे खऱ्या अर्थाने नियमाच्या अनुसार लोकांना न्याय द्यायचा आहे तर कुठलीही अडचण येत नाही याच उत्तम उदाहरण हा नरनवे प्रकल्प आहे म्हणून जिल्हाधिकारी सकट सगळ्या घरांचा धन्यवाद म्हणून धन्यवाद देण्याची राग बघा केवढी मोठी आहे त्याशिवाय आजचा दिवस उजळलाच नसता तुमच्यापर्यंत येण्याची संधी झाली नसती आपण भांडतच राहिलो असतो काही ना काहीतरी एक दुसऱ्यावर प्रश्नच उभारत असतो मी मुद्दा म्हणून ढवळजी ना सगळ्यांचे माझ्याधिकाऱ्यांचे सत्कार संपले मी त्यांना बोलवलो आमचे ठीक आहेत पण प्रमुख सत्कार तर राहिलाय त्यांचा तरी करा तर म्हणून मी आमच्या संदेश सावंतजींचा सत्कार करायला लावला कारण का खऱ्या अर्थाने माझ्या पाठपुरावा करून शेवटी आम्ही दहा गोष्टी माझे पळत असतो पण आमच्या ह्यांच्यासारखे जे सहकारी आहेत जे मागे लागू ना का नाही हा नळवेचा प्रकल्प सुटला प्रश्न सुटलाच पाहिजे लोकांना त्यांचे अधिकार भेटलेच पाहिजे यासाठी खऱ्या अर्थाने कोणी भूमिका आणि मेहनत केली असेल पाठपुरावा केला असेल तर ते माझे सहकारी संदेश सावंत आहे याचा हक्का मी तुम्हाला सांगू शकतो म्हणून अशाच पद्धतीने सगळ्यात सकारात्मक भूमिके मानसिकतेचे लोक आपण एकत्र आलो आणि बघा आजचा दिवस चांगल्या पद्धतीने उजडलो आणि हेच सुरुवात आहे सातशे नव्याण्णव भूखंड अजूनपर्यंत द्यायचे आहेत आणि आज दोन भागाचे भूखंड भूखंड देण्याची प्रक्रिया फक्त आम्ही लोकांनी सुरू केली आता शेवटपर्यंत जोपर्यंत प्रत्येक व्यक्तीला त्याचा अधिकार भेटत नाही त्याला त्याची मागणी जी काय त्यांनी अपेक्षा ठेवली ती पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काय ह्याचे पाठ सोडणार नाही काही लोकांनी भूखंड मागितलाय काय लोकांचे मोबदले द्यायचे सगळ्या जणांना प्रत्येकाला कारण का मला काही लोकांनी मुंबई मंडळाचे काही व्हॉट्सअप ग्रुप साहेब दाखवले त्यांनी बाबा भूखंडाचे आहे आमचं मोबदला तर भेटणार ना विचार झाला तुझ्या मंत्र्याला सगळ्या प्रत्येकाला सांगेल ज्याचे मोबदले मोबदले मिळतील ज्यांचे भूखंड आहेत भूखंडे मिळतील प्रत्येकाला समाधान करण्याचं काम आमचं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होईल तुम्हाला विश्वास देतो कुठलेही चिंतू परंतु मनामध्ये बिलकुल ठेवू नका आम्हालाही देशाच्या समोर एक आदर्श निर्माण करायचा हा प्रकल्प आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा प्रकल्प आहे पाटीलजीने विचारा त्यांच्या प्रधानमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून नरनवे प्रकल्प असो किंवा अरुणा प्रकल्प असो या दोन्ही प्रकल्पाकडे बाबतीमध्ये सातत्याने आमच्याकडून माहिती मागितली जाते सातत्याने पाठपुरावा केला जातो जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा लगेच आमचे गिरीश महाजन साहेब फोन करतात आणि लोकांना सांगतात की जी प्रधानमंत्री कार्यालयातून माहिती मागितली जाते त्याला तुम्ही लवकर हा प्रश्न सोडवा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो कुठलाही मानता मनात किंतू परंतु ठेवू नका सकारात्मक पद्धतीने आज जशी आपण सुरुवात केलेली आहे बघा गणेश चतुर्थीच्या दोन दिवसा अगोदरच आपण एवढी छान सुरुवात केली म्हणजे गणरायाचा आशीर्वाद आपल्याला असल्यामुळे आपल्याला कोणीही विघ्नामध्ये आणू शकत नाही हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो म्हणून परत एकदा अधिकारी सगळ्या जणांना प्रत्येकाने आपली आपली बाजू अतिशय चांगल्या पद्धतीने निभावले एक असंख्य मंडळ मला आणि आमच्या संदेशजींना भेटायचे आमचे मला वाटतं प्रदीप ढवळ रस्त्यात वाटतो तेही जेव्हा मुख्यमंत्री जेव्हा आमचे एकनाथ शिंदेजी होते तेव्हा शिंदे साहेबांच्या समोर काही भूमिका आमच्या समोर काही बैठका तेव्हा त्या निमित्ताने झाल्या पण तेव्हाचे जेव्हा जे आमचे जिल्हा पुनर्वसन अधिकारी होते मॅडम तुमच्या अगोदर त्यांनी फार प्रॉब्लेम करून ठेवले माझ्या भाषेत केले तर वाट लावून टाकले दोन भोसले नावाचे गोंधळी होतो आता मॅडम आल्या मॅडमने थोडं जरा सुरळीत करायला प्रयत्न केला ते भोसले असले तर आजचा दिवस हो दिसलाच नसता असं माझं म्हणणं बरोबर आहे ना हा वाट लावण्याचं काम करत होत नाही तर त्याच्या नावाने निषेधीची सभा घेण्याची पाळी आली असती आपल्यासाठी म्हणजे चांगले सकारात्मक अधिकारी का, का लागतात आपण जेव्हा आपल्या किशातला काय मोबदला देत नाही आपल्या पगाराचे काय अधिकारी देत नाही शासन आहे शासन ज्या पद्धतीने ठरवतं त्या पद्धतीने तुम्हाला मदत मिळते आणि शासन महायुतीचं सरकार म्हणून आमचे फडणवीस साहेब म्हणून अगदी तर सगळ्या सकारात्मक असतील फडणवीस साहेबांना जेव्हा मी ह्याबद्दल पूर्ण माहिती द्यायचो तुम्ही ते कोणालाही नाराज करायचं नाही प्रत्येकाला आपल्याला समाधान करून काय असेल शासना समोर तू आणि गिरीश महाजनजी तुम्ही बसा आणि व्यवस्थित पद्धतीने चांगलं काम त्याला लोकांना समाधान कर आज बघा खरं म्हणतो मी स्वतःला समजतो ज्या प्रकल्पाची सुरुवात आणि माझ्या वडिलांनी राहिली पालकमंत्री म्हणून मला भूखंडाची वाटप करण्याची संधी मला मिळाली स्वतःला आणि म्हणून आमच्या खांद्यावर जबाबदारी आहे तुम्ही संदेशीना विचार साहेब जेव्हा जेव्हा भेटतात आम्हाला दोघांना मॅडमला ढवजी ना विचारत काय झालं कुठे अडकलं आता हेडमास्टर एवढा कडक असल्यामुळे आम्हाला काही स्कोप राहत नाही आम्हाला लगेच समोर जाऊन उत्तरं द्यायला लागतात आणि म्हणून त्याची काही तुम्ही ठेवू नका सगळ्या अधिकाऱ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचं काम हे मी माझ्या कारकिर्दीमध्ये करणार आमच्याकडे वेळ घालवण्याचा प्रकार होत नाही आणि मी ते सहन करत नाही आणि आता मंत्रालयामध्ये मी स्वतः बसलेलो गिरीश महाजन साहेब स्वतः तिथे आहेत काही तुम्ही चिंता करू नका कुठेही काय अडथळा असेल आम्ही बसलो आहे तुमच्या सेवेसाठी तिथे बसलो आज बघा संदेशजीने आजचा दिवस निवडला आज खरं म्हटलं तर मंत्रालयाचा दिवस आहे सकाळी तिथे उपस्थित राहायचं असतं पण मी त्यांना सांगितलं की बाबा पहिलं तुमचे लोकांचं भूखंड वाटप करायला येतो आणि मग मंत्रालयाच्या दिशेने जातो तर का तुमच्या चेहऱ्यावर हा जे काही समाधान पाहायला मिळत आहे ना ह्याच्यापेक्षा मोठं पद नाही किंवा सुख नाही हेही आवर्जून तुम्हाला या निमित्ताने म्हणून परत या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांचे आभार मान अवघड असतं खरं म्हणजे काय असतं सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये हे व्हॉट्सअप जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे कोण काय आपले तिथे काय लोकांना फावल्या वेळामध्ये मोठे मोठे लेख खेळायला आवडतात ते आपले लिहितात मोठे मोठे प्रकल्पाची ग्रास रूटची काहीच माहिती नसते पण आपले लिहितात पण तरीही प्रत्येकाने याच्यावर सकारात्मक भूमिका ठेवली हे महत्वाचं आहे प्रत्येकाला वाटलं की नाही हे शासनच आमचं काम करू शकतं नितेश ग्राणे असतील जी असतील हे जण एकत्र येऊन आमचं काहीतरी चांगलं करू शकतात ही भूमिका तुमच्या प्रत्येकाची असल्यामुळे मी मनापासून परत परत तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो ही प्रक्रिया आता सुरू होते कुठेही न थांबणारी ही सगळी प्रक्रिया असेल भूखंड वाटप तुमच्या अपेक्षेप्रमाणे आणि मोबदला तुमच्या अपेक्षेप्रमाणे व्यवस्थित वेळेत पद्धतीने वाटप होणार एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आपल्या सगळ्यात शासनाचे सगळे अधिकाऱ्यांचे आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र श्रीफळ आणि भेट वसू देऊन या ठिकाणी सन्मान होतो सन्मानिय पालकमंत्री महोदयांचा जोरदार आयोजन या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करूया समोर थँक्यू अशोक चव्हाण नामदेव सावंत अभिगुरुजी संजय पवार निलेश पवार श्रीकांत कदम आणि सर्वच करून आणि जोरदार ताळातून या ठिकाणी आपण या ठिकाणी अजून स्वागत करत आहोत आजचा हा सुवर्ण योग सन्माननीय पालकमंत्री नितेश साहेब यांच्या मुळेच या ठिकाणी आपल्याला वाटपाचा विष्णू नामदेव ढवळ यांनी कृपया समोर यायचं आहे भूखंड वाटपाचा सन्माननीय श्रीधर सकाराम पालव सन्मानिय अनंत आपा ढवळ यांनाही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर जिल्हाधिकारी श्री अनिल पाटील अधीक्षक अभियंता श्री प्रभाकर पाटील अप्पर जिल्हाधिकारी सौ शुभांगी साठे प्रांताधिकारी जगदीश कातकर जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्री शीतल जाधव कार्यकारी अभियंता श्री विनायक जाधव तहसीलदार दीक्षांत देशपांडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती नामदार नितेश राणे यांचा सत्कार यावेळी प्रकल्पग्रस्ताच्या वतीने शाल श्रीपळ व देवीची प्रतिमा देऊन करण्यात आला या कार्यक्रमात जयराम बापू ढवळ विष्णू नामदेव ढवळ श्रीधर सकाराम पालव अनंत आप्पा ढवळ प्रकाश धोंडू ढवळ लवू गणपत तेजम अशोक एम चव्हाण संतोष शिवराम सावंत आनंद विठ्ठल ढवळ जॉन ॲटॉन डिसोजा आणि प्रभाकर यशवंत ढवळ या लाभार्थ्यांना भूखंडाचे वाटप आर्थिक देण्यात आले यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ व प्रकल्पधारक यांनी उपस्थिती लावली होती नंबर वन निर्धार न्यूज नरडवे घरासाठी ऑफिस साठी रेस्टॉरंट साठी हॉटेल साठी फर्निचर शोधात आम्ही घेऊन आलो फर्निचर मध्ये कुडाळ बेस्ट कुडा, फर्निचर स्टोअर आमच्याकडे मिळून दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर तीही ही विविध डिझाईन मध्ये आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे सोफा सेट बेड चेअर्स डायनिंग टेबल लाकडी पाळणा ही ही एका चालनामध्ये विमाची सोय टिकाऊ आणि दर्जेदार दहा वर्षांची वॉरंटी घरपोच सुविधा कुशल कामगार आज संपर्क साधा म्यूजियम फर्निचर मॉल सीटी एम आई डी सी सिंधुदुर्ग मोबाइल नंबर नाइन सिक्स जीरो फाइव थ्री वन फाइव सेवन वन फाइव थ्री टू फाइव वन जीरो एट फाइव जीरो वन